नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. येत्या 10 वर्षात उत्तर प्रदेशाला उत्तम प्रदेश बनवून भाग्य बदलायचं असेल तर सपा बसपाच्या चक्रातून बाहेर पडा, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशच्या जनतेला केलं. ते आज उत्तर प्रदेशात बुंदेलखंडातील महोबा इथं एका जनसभेत भाषण करत होते. आजही देशात इमानदार लोक आहेत, त्यामुळे देश सुरळीत असल्याचं मोदी यांनी सांगितलं. त्यामुळे देशस्तरावर घोटाळ्यांचं चित्र दिसत नाही. याउलट उत्तर प्रदेशात कोणताही पक्ष सत्तेवर असला तरी भ्रष्टाचाराचा खेळ सुरू असलेला दिसतो. याकडे पंतप्रधानांनी उत्तर प्रदेशच्या जनतेचं लक्ष वेधलं. या दौऱ्यात पंतप्रधान वाराणसीला भेट देणार आहेत. ऊर्जा गंगा प्रकल्पाची कोनशिला आज त्यांच्या हस्ते बसवली जाणार आहे. वाराणसीत अंदाजे 13,000 कोटी रुपयांच्या नैसर्गिक वायू वाहिनी प्रकल्पाचा प्रारंभही पंतप्रधान आज करणार आहेत. पक्षांतर्गत विवादांवर चर्चा करण्यासाठी समाजवादी पार्टीचे अध्यक्ष मुलायमसिंग यादव यांनी लखनौ इथं बोलावलेल्या बैठकीत मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. माझे वडील माझे गुरु आहेत. मी जनतेच्या कल्याणासाठी अथक परिश्रम घेतले आहेत. मी नवा पक्ष का काढू, असं ते म्हणाले. अनेक जण आमच्या कुटुंबात दुही माजवण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र गैरवर्तणूक करणाऱ्यांना कसं रोखायचं हे माहीत आहे, असं ते म्हणाले. मात्र मुलायमसिंग यांची इच्छा असल्यास मुख्यमंत्रीपदावरून पायउतार होण्याची तयारीही अखिलेश यांनी दाखवली आहे. समाजवादी पक्ष सध्या बिकट स्थितीतून जात असून आपापसातली भांडणं विसरायला हवी, असं मुलायमसिंग यांनी यावेळी सांगितलं. अमरसिंग तसंच शिवपाल यादव यांनी आपल्याला केलेली मदत विसरू शकणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र मुख्यमंत्रीपदावरून अखिलेशला हटवणार नाही, असा निर्वाळा मुलायमसिंग यांनी दिला. जम्मू काश्मीरच्या कानाचक या क्षेत्रात पाकिस्ताननं आज केलेल्या गोळीबारात एका 6 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला, तर अन्य 4 नागरिक जखमी झाले. पाकप्रणित हिंसाचाराच्या दुसऱ्या एका घटनेत आज कुपवाडामध्ये सुरक्षा दलांशी दहशतवाद्यांची चकमक घडून आली. यात एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात यश मिळालं असून परिसरात अजूनही शोध मोहीम सुरू असल्याची माहिती लष्करानं दिली आहे. काल रात्री आरएसपुरा क्षेत्रात पाकनं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. त्यात बीएसएफ अर्थात सीमा सुरक्षा दलाचे जवान सुशील कुमार गंभीररित्या जखमी होऊन त्यांना वीरमरण आलं.
दहशतवाद ही जागतिक समस्या असून तिचा बिमोड करण्यासाठी सर्व देशांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी केलं. मनामा इथं 3 दिवसांच्या बहारीन दौऱ्याच्या आरंभी ते काल रात्री भारतीय समुदायाशी बोलत होते. भारतीय अर्थव्यवस्था ही सध्या जगात सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असून गुंतवणूक आकर्षित करून घेण्यातही भारत आघाडीवर आहे, असंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारनं घडवून आणलेल्या रचनात्मक आणि प्रक्रियात्मक बदलांमुळे देशातला भ्रष्टाचार कमी करण्यात यश येत असल्याचंही सिंग यांनी सांगितलं. मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यात महिलांना प्रवेश द्यायला हाजी अली दर्गा ट्रस्टनं मंजुरी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयात आज झालेल्या सुनावणीदरम्यान ट्रस्टनं एका प्रतिज्ञापत्राद्वारे ही माहिती दिली. दर्ग्यात महिलांना प्रवेशासाठी नवीन मार्ग बनवण्यात येईल, असंही ट्रस्टनं न्यायालयाला सांगितलं. यासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी 2 आठवड्यात करण्याचं आश्वासन दिलं. सर्वोच्च न्यायालयानं यासाठी 4 आठवड्यांची मुदत दिली आहे. देशाचा सांस्कृतिक वारसा प्रगल्भ असून हीच देशाची ताकद आहे, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी म्हटलं आहे. ते आज नाशिक इथं SMRK महिला महाविद्यालयात बोलत होते. जागतिक शांतता परिषदेचं उद्घाटन राज्यपालांच्या हस्ते झालं. शिक्षण पद्धतीत बदल करण्याची गरज असून संशोधनात्मक शिक्षणावर भर देण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. महिलांना अध्यापन, संशोधन आणि प्रशासनात अधिक स्थान दिलं पाहिजे, असं राज्यपाल म्हणाले. मागास भागातल्या समाजाची विपन्नावस्था दूर करण्यासाठी कौशल्याधिष्ठित शिक्षणाची आवश्यकता राज्यपालांनी व्यक्त केली. कार्यक्रमात अणुशास्त्रज्ञ अनिल काकोडकर यांचा शिक्षणतज्ज्ञ MS Gosavi यांना पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. अन्नपूर्णा या पाकशास्त्रावरील लोकप्रिय पुस्तकाच्या लेखिका मंगला अच्युत बर्वे यांचं काल मुंबईतल्या निवासस्थानी वृद्धापकाळानं निधन झालं. त्या 89 वर्षांच्या होत्या. आज सकाळी दादर स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बर्वे यांनी मांसाहारी इच्छाभोजन, चायनीज पदार्थ यांसह खाद्यपदार्थांवरची विविध पुस्तकं लिहिली. अन्नपूर्णा, रुचिरा, डोहाळे बारसे, रुखवताचे पदार्थ, लोकरीने विणून केलेली खेळणी अशी त्यांची अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.